राधिका आणि वेदिका पण चालल्या शाळेत. तर त्यांचा आज बुधवार आहे ना, म्हणून त्यावेळी कलरचं कपडे घातले ना. प्रियांश काय त्यांना जाऊन नाही देत.
आम्ही एक सारखी पॅन्ट.
आज त्याही सर्वही वेण्या पण घातल्या. प्रियांश नुसता मागं लागले मुलींच्या, त्यांना काही जाऊन देत नाही. बाय बाय बाय, जा तुम्ही. सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे बुधवार. आणि प्रियांश लवकरच उठले आणि तो काही सोडत नाही मला. मुलींच्या पण मागे लागले. तो आज काही कोणालाच जाऊन नाही देत शाळेत ना प्रियांश. आज काय नाही, प्रियांश काही सगळी कामं उरकील लवकरच. तर आता दिवसभर कंटिन्यू राहा व्हिडिओत. मी काय काय करते ते तुम्हाला दाखवेनच. आणि काल पनवेलशी आलो ना, एवढ्या आजार पण आले जसा. तर आता भेटूया नंतर. आता चहा वगैरे पिऊ, दिवाबत्ती पण करायची आहे बाकी अजून. तर प्रियांश उठले ना, त्याने अजून काहीच नाही करून दिला मला. तर बारजार वगैरे केले मी साफसफाई घरातली. तर दिवाबत्ती राहिली, दिवाबत्ती करते आणि नंतर चहा वगैरे पिते. शाळेत न्यायला झाडं पण आणले आणि त्यांना सांगितले आणि सगळ्यांनी झाडं लावून. तर त्यावेळी चालवले आणि झाडं राधिकाने चालवले. पातवडीचे पान असं नाही लावायचं.
अरे, ती शिवली जायची.
कला शिवली बस.
आता पान टाकलं तरी होईल.
पान नको टाकू, ओला आहे. तर त्यावेळी चालवले ना, तर ही दोन झाडा. तर त्यांना प्रत्येकाला एक एक प्लांट सांगले आणायला. तर त्यावेळी चालवले आणि कुठलं ना कुठलं झाड घेऊन बोलवले त्यांना. एकीने चालवले डेटिंगचा, एकीने चालवले माठाचा. चहा उकळले. प्रियांशला आणला मी दुकानावरची, नाही तर तो काही बसणार नाही बरं. आता चहा पण पिऊन घेते मी ना. मशीनला कपडं पण लावले नाही, तर मशीन पण चालू आहे माझी. तर आता लाद्या वगैरे पुसायचे आहे, बाबांना जेवण बनवायचं आहे अजून. चला, आता काम पूर्ण करते. आता तरी पण झाल्या त्या, नाही तर भाजी पण ठेवले कुकरमध्ये, नाही तर पनीर पण लवकरच बनवला, दूध राहिलेला त्याचा. आता भात पण घालून घेते पटकन. लाईट आहे तर, नाही तर लाईट गेली तर परत गॅसवर ठेवायला लागेल. माझी सर्व कामं वगैरे आवरली आणि वाजलेले आहेत दुपारचे 1 वाजून 5 मिनटं झालेले आहे. आणि मी घेतले इकडे भाजी निवडायला.
केवला भात बनवायचं आहे मला. भात घातले मी, खाली केवला बनवायचं राहिले. डाल बिल बनवले बाबांना सकाळी. केवला निवडायला घेतले, केवला निवडते आणि बनवते आणि तुम्हाला पण रेसिपी दाखवते. त्या दिवशी मी काही दाखवली नव्हती. पटापट आता निवडून घेते. चिंच पण थोडीशी भिजत टाकले, ती पण तुम्हाला दाखवेन कशी काय मी बनवते ते. तर चला बघूया कसं काय केवला मी बनवते ते. आणि चार मिरच्या पण घेतल्या मी. एक पहिले तेल टाकला आणि जिरा टाकले मस्त. जिरा तडतडला आणि आता या पण टाकू, लसूण पण टाकला चेचून. मस्तपैकी लसूण चेचून टाकायचा आणि थोडा पण लाल लाल होऊन द्यायचा लसूण आणि लगेच खोबरा पण त्याच्यावर मारला ना. आता मी त्याच्यात हळद काढले आणि मसाला काढले आणि थोडासा गोरा मसाला टाकले. मसाला पण जास्ती ना, हळद पण नाही, थोडं थोडं टाकले. तो सगळा आपण एकदम मिक्स करू आणि लगेच आपण केवला पण मारून घेऊ. मसाला झाला का मारून केवला पण लगेच टाकू त्याच्या याच्यात ना. मारून घेऊ ना, लगेच केवल्यात पण पाणी टाकू. आणि चिंच तर मी अगोदरच मिक्सरमध्ये फिरवताना चिंच पण टाकली आणि दोन तीन मिरच्या पण टाकल्या त्या. तर आता पाणी टाकू आपण ना, मस्तपैकी त्याला उकळी घेऊन जरा वेळ 5 एक मिनटं शिजू त्याला चांगला. तर आता माझा केवला पण झाले आणि आता जेवायला पण घेताव मी. त्यांना दिले जेवायला मी, त्यांना आता डाल दिले. ते काय केवला खाणार नाही, त्यांना काही आवडत नाही. आणि मुलींची शाळा सुटली, आता जेवायला वेदिका आले जेवासाठी. तर तिला काल स्माइली आणल्या ना आम्ही, तर तिला ते पाहिजे तळून. तर ते पातोड्या तळल्या त्या ना मी, त्याच्यानं तळायला घेतल्या. सगळं माखलं ते पातोडीच्या. आणि त्यावेळी पण पातोडी घेतली, तर आता दुसऱ्या तळते, मला दोन तीन पाहिजे. वेदिका बोल.
मी काहीच खाल्लं नव्हतं, गेलो मथुरा.
काहीच खाल्लं नव्हतं ना तिने आज. सांगत होतो मी का चहा बिस्किट खाऊन जा, तर ती आज ऐकलीच नाही, ती अशीच गेली. आता केवल्याला पण मस्त एक उकळा आले. आता मी पण गरम गरम केवळा आणि भात जेवायला घेत आहे. मस्तपैकी लागेल.
आईने आणलेला.
आईने आणलेला वसरचे दोन अजून मके आहे, ते त्यावेळी पिझ्झासाठी ठेवल्या मुली. त्यांना पिझ्झा बेस आणले ना, तर ते संध्याकाळचे बनवणार आहे. त्या बोलल्या का आम्ही संध्याकाळचे बनवू. पर्यंत पातवडेच खायत राहायचा, जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत. आता केवला भात मी पण जेवण घेते वाढून, गरम गरम येतं मस्तपैकी.
गुलाबात तुम्ही कधी बनवला नसेल तर नक्कीच बनवा आणि एकदम भारी होते. तर चला आता जेवून घेते मी पटापट. आणि एकदम याला काही म्हणजे एवढं चांगलं असतं ना हो, शरीरासाठी पण मस्त असतं. काय नाही याच्यात पोट दुखत नाही, काय नाही. मस्तपैकी गरम गरम खायचा आणि पावसाळ्याची मजा हीच असतं, काही ना काही खायला भेटतं, आपला सीझन बाय. तर चला आता जेवून घेते मी पटापट.
बहुत ही भयंकर। परसों तो मंदाकिनी नदी ने विकराल रूप ले लिया था भाई, क्या ही बताएं। और बहुत
तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि मुली पण आल्या आहेत शाळेतून. तर आता मुली काय बनवायला घेतले ते तुम्हाला दाखवतेच. तर त्यांच्या क्लासला पण सुट्टी आहे, 9-10 तारखेपर्यंत, 10 तारखेला चालू होईल. त्यांचे क्लासवाले गेले फिरायला, त्याच्यामुळे त्यांचे काही क्लास काही अजून भरली नाही. तर आता त्या काय करतात ते तुम्हाला दाखवते, चला आतमध्ये. इकडे इजा चालू आहे. काय करतं राधिका तू?
पनीर मॅश.
ती पनीर ग्रेट करते सगळा. आणि इकडं कार्तिकीचा चालू आहे. कार्तिकीने सगळा चॉपिंग करायला घेतले, शिमला मिर्च, कांदा, टमॅटो सर्व करतं ती. त्यांना काल पिझ्झाचं बेस आणलं ना, ते बनवायचं आहे तिला. आणि एक गेली तरी कुठं तरी. हा चीज चीज आणि इकडे नाही आपला बेस आणले काल, तर ते त्यांना बनवायचं आहे.
तुम्ही बनवा, मी येत.
तर त्या बनवणार आहेत सर्व.
थांबतो.
हां, केचप वगैरे सर्व आहे. काय बनवतात ते आपण नक्कीच बघू. आणि मी चहा पण ठेवले, मला उकळले चहा, गुलाचा चहा ठेवला ना तर काला झाला, तर पटकन पिऊन घेऊ आता. आणि मांजर पण आले, तिला दूध पाहिजे, भोका आलं हो मांजर ही नाही वाईट होली ना आले. तर आता कसं काय ह्या बनवते बघूच आपण. तोपर्यंत पटापट चहा पिऊन घेते. इकडं मका उकळत टाकल्या त्यांना पिझ्झा टाकायसाठी. तर भेटूया नंतर. आपण घेतले मी पियाला. मस्तपैकी चहा पण झाले आपला, तर चहा पण पिऊन घेते आता पटापट. आणि भाकरीना पण उन्हाने दांडलाच आहे, पण प्रियाश आहे ना आज झोपले ना, तर त्याच्यामुळे मला काही उन्हावणी लगेच दांडायला भेटणार नाही, तो राहणार नाही, त्याला लगेच निघणार. तर तो झोपले ना, त्याला जरा पहिले खेळवायला लागेल, नंतर भाकरी टाकायला लागेल. तोपर्यंत यांचं पण काहीतरी चालू आहे, यांचं पण काम होते. नंतर गॅस उन्हावणी दांडीन गॅस पिझ्झा पण झाला.
आणि करपला.
करपला पण त्यांचा.
बाबा.
मस्तपैकी बनवले देवी. पसारा बघा त्यांचं, तिकडं पिझ्झाचं काम चालू आहे. नाही इथं पण ठेवले एक, इथं स्टफिंग केले कार्तिकीने. बाकीचा हा पसारा बघा.
हा बघ कवरा एकच.
त्यांचं काम चालूच आहे. तर कार्तिकी दुसरा भाजी, तर कार्तिकी मस्तपैकी देते त्याला कटिंग करून, माझ्यासाठी मला देते. आज मुली बनवलेलं काहीतरी खाता होता पहिल्यांदा ते. म्हणजे नेहमी त्या काही ना काही बनवताना त्यांच्या ज्याला ज्या त्यांना येतं तोच बनवतात, बाकीचे कामाला ते हात नाही लावत.
भाजी मेन.
वा.
अक्का चीज थांब ना, बाजू तर हो ना.
एकदम चिज्जी पराठा, चिज्जी पिझ्झा. ना प्रियांशने एवढे नाटकं चालू केले ना, त्याला आले ताप, तर तो काही मला काही सोडत नाही. आता कशा माझ्या भाकरी होतील ना ह्यो विचार झाले. हा पिझ्झा पण नाही काही खाल्ला अजून, तसा आहे तसाच ठेवले.
अजून तुकडे करता मी.
कार्तिक मध्ये तुकडं करता वापस, तर काही खायला भेट. यो आज एवढं ताप आले ना त्याला अचानक, तर डायरेक्ट लटका पडले ना, म्हणजे चूल पण पेटवले. पण आता बघू कशा काय भाकरी होतात माझ्या. यो काय काय भाकरी टाकून देणार ना लगेच, आस्ते आस्ते करू. आणि कार्तिकला सांगितले तो पसारा पूर्ण तू आवर, तोपर्यंत मी कसं तरी भाकरी वगैरे टाकतो. बघूया आता कशा काय होतात त्या भाकरी. गेले आता पप्पांजवळ, त्यावेळी नेले त्याला. तर आता मी पण पिझ्झा खाऊन घेते, मला जो खावल तो घेते आणि बाकीचा मुलींना देते. एवढं काय या टायमाला आपल्याला खावायचं नाही, दोन बाईट खाते, बाकीचा मुलींना. रात्रीचे वाजले तर 11 वाजून गेले आणि वेदिकाला आले सर्दी झाली आता जाम आणि ताप पण आले थोडासा. तर तिने सर्दीचं औषध पिले, तर तिला तापाचं औषध पाजायचं आहे, म्हणजे पिल ती, तिने सर्दीचा तर पिला. ती कशी पिता औषध तिला तुम्हाला दाखवते आता. तिला पण ना बरं वाटत, त्याने पण औषधं पिली आताच, त्याला पण दिल्या ना औषधं तापाची.
तो पण झाला होता.
तो पण जाम लढत होता. कुठे त्याला बरं वाटले, मालिश केली त्याची तेलात. वेदिकाचं औषध पियत स्टाईल बघा हा तुम्ही.
जय श्रीराम.
अरे कशी पिते?
तर बघितलं औषध कसं पिला वेदिकाने.
जय श्रीराम बोल.
ना इकडच्या तिकडे फेऱ्या मारतं, काय बिस्किट खातो तो आता. त्याला आता थोडासा बरा वाटले, बाबांनी त्याचा हातात घास वगैरे उतरला आणि त्याला त्याची मालिश पण केली.
आता जीवाला बरं वाटलं म्हणा.
मीनी पण केली तेलात मालिश, खोबरेल तेलानं आईने सुकून, आईने याच्यान केली, नवरत्न तेलान केली मालिश त्याची.
Thank you mummy.
तेव्हा तो फिरतो आता जरा.
आता मला समोसा ठेवला.
आता खायला भेट.
जास्त काही जीवित ना म्हणून,
जिम.
जे ती डायटिंग वाचतं रोजची वेदिका.
जेवत ना म्हणून मला नाही मम्मी.
म्हणून ते एवढी स्लिम झाली.
वेदिका म्हणून एवढी स्लिम. वेदिका ना, वेदिकाला विचारायचा डायटिंगचा प्लॅन काय काय म्हणजे खातात डायटिंगमध्ये.
मला माहितीये, रोज उपाशी राहायचं आणि दुकानामध्ये खायचं.
वेदिका एकदम, वेदिकाची एक नंबर डायटिंग असते सगळ्यांपेक्षा आमच्या घरात वेदिका डाएटमध्ये. तर आता यांची काही नाही, यांची अशी मस्ती चालू असतं. आणि आई पण घरात नव्हती, आई पण गेली बाहेर.
होय मम्मी पण.
तर आज दिवसभर काय ना आई गेली, आज काही बी चपला वगैरे आणल्या ना आईने, वेदिकाने घातल्या तर तुम्हाला दाखवते. चप्पल आणली आईने, ही कार्तिकीला आणली, ही राधिकाची आहे आणि कार्तिकीची.
माझी आहे. वेदीने माझी घातले. मला वाट होत म्हणून.
ती आता ही आता मला होतं म्हणून.
कार्तिकीच्या पायांना ना बोलता नाही येत, पण सगळं त्याला माहिती असतं, कसं काय पेटतं, कुठं काय आहे गॅजेट सगळं.
माझं रोज होतं.
तिकडे बघा पूर्ण सगळा कार्तिकीचा वॉच घेतले आणि सगळा चालू आहे त्याचा, सगळा घुमवतं इकडून तिकडून लावतं, काही ना काही चालूच असतं प्रियांचा तर.
हा काय आपण कॅन्शी करू आता.
आणि दीदी त्याला शिकवतं कसं काय करावं, काही ना काही चालूच दिवसभर ना हो.
आई कमी करता आपण घेतोच कर.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. बघायचे असले तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ भेटूया आपण. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. तर बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.